हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, एक प्रश्न होता. सनातन या शब्दाचा नेमका अर्थ मला समजून घ्यायचा होता. आणि सनातन धर्म म्हटलं की पुरोगामी संघटना त्याला विरोध करतात, म्हणजे मूळच्या शाहू फुले आंबेडकर चळवळीतली लोक म्हणा, ह्या ज्या पुरोगामी संघटना आहेत त्या विरोध करतात सनातन धर्माला. म्हणजे ह्या दोन तीन शब्दात परत परत जेव्हा येतात ना तेव्हा प्रश्न पडतो, सनातन म्हणजे नेमकं काय आणि पुरोगामी म्हणजे नेमकं काय, तर त्याचा अर्थ थोडा जाणून घ्यायचा होता सर.
आता अशी गोष्ट आहे गणेशजी, पहिली गोष्ट अशी की सनातन शब्द जो आहे त्याचा अर्थ होतो पुरातन. आणि प्रत्येकाला काय म्हणायचं असतं की आमचा धर्म पुरातन आहे. म्हणजे आधी गौतम बुद्धाने सुद्धा एथ धम्मो सनातनो असा शब्द गौतम बुद्धाने सांगितलेल्या धर्म तत्वज्ञानाबद्दल वाक्य सनातन हा शब्द वापरलेला आहे. सनातनचा साधा सरळ अर्थ की पुरातन, प्राचीन आणि फार प्राचीन काळापासून आपला धर्म आहे किंवा हा विचार आहे हे सांगणं म्हणजे हे सनातन. आता आपण ज्यावेळेस एखादी व्यक्ती म्हणतो सनातनी आहे त्याचाही अर्थ बदलतो. सनातनी म्हणजे काय? कर्मठ, म्हणजे जे जुनं आहे, जे पुरातन आहे त्याला चिकटून राहणं. आता RSSच्या किंवा वैदिक धर्मीय लोकांची समस्या ही आहे की ती आपली सगळीच गोष्ट अति पुरातन आहे हे दाखवण्याचा छंद जपतात. दुसरी गोष्ट अशी की सनातन धर्म त्यांना ज्यावेळेस म्हणायचा असतो त्यावेळेस त्यांना वैदिक धर्म म्हणायचा असतो. यांनी सोयीनुसार आपल्या धर्माची नावं बदलली आहेत. म्हणजे अगदी सुरुवातीला या वैदिक धर्माचं नाव होतं यज्ञ धर्म. भारतात आल्यानंतर त्याचं नाव त्यांनी केलं आर्य धर्म. त्यानंतर तो वैदिक धर्म झाला. हे नाव बदललं म्हणजे लेबल बदलतो ना आपण एखाद्या कापडावरची. नंतर ब्रिटिश काळामध्ये तो ब्राह्मणी धर्म झाला. तो स्वतंत्र धर्म आहे ही जाणीव खुद्द या वैदिक लोकांनाही होती, ब्रिटिशांनाही होती, मुस्लिम सत्तांनाही होती. आणि आता त्यांनी काय केलंय की ब्राह्मणी धर्म शब्द वापरणं म्हणजे जरा अडचणीचं वाटतं, कारण ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद चालू आहे ना, त्यामुळे ते सनातन हा शब्द वापरायला लागले. तर ही यांची चलाखी आहे. सनातन म्हणजे प्राचीन, पुरातन किंवा आणि ती सातत्याने ती तशीच राहते, म्हणजे त्यात काही बदल होत नाही. सनातन शब्दामध्ये काही बदल होत नाही. म्हणजे कोणतेही विश्व असो, माणूस असो, त्याचे विचार असो, हे जसेच्या तसे काल जसे होते तसेच आज राहतील, आज आहे तसेच उद्या राहतील, असं म्हणजे सनातन. आता प्रत्यक्षात मानवी समाज हा सनातन कधीच नसतो, कारण विश्वामध्ये सातत्याने परिवर्तन घडून येत असतं. गौतम बुद्धांनी ते सांगितलं, महावीर जैन धर्माने तेच सांगितलं. आणि ही जी आपली उत्पत्ती स्थिती लय ही म्हणजे शिवाची, म्हणजे आपल्या हिंदू धर्माची, म्हणजे वैदिक नाहीत ते हिंदू बरं का, तर त्यांची उत्पत्ती स्थिती लय म्हणजे हे परिवर्तनच आहे ना. म्हणजे परिवर्तन जे होतं ते सनातन कसं राहील?
खरं.
त्यामुळं सनातन हा शब्द आहे ना फक्त पुरातन या अर्थाने घ्यायला पाहिजे की ही गोष्ट जुनी होती, पण तशीच्या तशी ती राहिली असं मानणं म्हणजे हा एक प्रकारचा त्या शब्दावरच अन्याय आहे, कारण शब्दाचा तसा अर्थ मुळात नाहीये. आणि सनातनी म्हणजे जसे संघी लोक, आमच्या पूर्वजांचं चांगलं होतं, प्लास्टिक सर्जरी आमच्याकडे होती, विमान आमच्याकडे होती, ब्रह्मास्त्र आमच्याकडे होती, ही जी
बरंच काही वेदांमध्ये लिहून ठेवलंय,
सगळंच वेदांमध्ये आहे, सगळंच वेदांमध्ये आहे. असे जे लोक मानून आजही लोकांनी त्याचप्रमाणे जीवन जगावं असा जो आग्रह धरणारे जे लोक असतात त्यांना आपण कर्मठ किंवा सनातनी म्हणतो. त्यामुळे सनातनी हा शब्द ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो इंग्लिश अर्थाने कॉन्झर्वेटिव्ह, की बदलायचंच नाही, मला माझ्या जुन्यावरच विश्वास आहे, नवीन गोष्ट मी स्वीकारणार नाही, असा जो भाग आहे ते कर्मठ लोक किंवा सनातनी लोक आपण त्यांना म्हणतो. आणि आता तो जो पुरोगामी शब्द वापरला, खरं म्हणजे पुरोगामी शब्द या संघी लोकांनी फार बदनाम करून टाकलाय. पुरोगामी, पुरोगामी, सेक्युलर, फेक्युलर अशी नावाची अभिधान दिलीत. परंतु पुरोगामी शब्दाचा अर्थ काय की जो सातत्याने, म्हणजे सनातन शब्दाच्या अत्यंत विरुद्ध, की जो सातत्याने बदलत राहतो, आपले विचार बदलत राहतो, आपलं कार्य बदलत राहतो आणि पुढे जातो. पुरोगामीचा अर्थ काय, जो पुढे जातो, मागे जात नाही, किंवा आहे तिथे थांबत नाही, किंवा आहे तिथे थांबत नाही, तो पुरोगामी. मग हे पुरोगामी पण कशात असतं? विचारात असतं, आपल्या अर्थस्थितीत असतं. म्हणजे आज समजा मी 1 रुपया कमवतो, उद्या 1.25 रुपया कमवला म्हणजे मी पुरोगामी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या. सांस्कृतिक दृष्ट्याही पुरोगामित्व असतं. आपण काय केलंय, आपलं पुरोगामी पण फक्त ब्राह्मण ब्राह्मणेतर याच्यापुरतं मर्यादित करून टाकलं. शाहू फुले आंबेडकरांचे विचार अत्यंत व्यापक होते. म्हणजे महात्मा फुलेंनी भारतातला आधुनिक काळातला पहिला अर्थ सिद्धांत जन्माला महात्मा फुलेंनी घातले. गुलामगिरी हे पुस्तक लिहिलं आणि हे गुलामीची कारणं काय आहेत ही त्यांनी शोधायचा प्रयत्न केला आणि आर्थिक कारण फार महत्वाचं आहे हे त्यांनी त्यात मांडलं. परंतु फुलेंचे जे अनुयायी आहेत किंवा फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे अनुयायी आहेत, त्यांनी कधी या विचाराचा समाजामध्ये प्रचार केल्याचं तुम्हाला आढळून येणार नाही. शाहू महाराजांनी सर्वार्थाने ते पुरोगामी होते. म्हणजे ते उद्योगधंदे वाढावेत कोल्हापूर संस्थानामध्ये, शेतकऱ्यांची स्थिती बदलावी म्हणून राधानगरी सारखं धरण निर्माण केलं, शेतकऱ्यांना बाजारपेठा उपलब्ध करून दिल्या, त्यासाठी नवीन शहरं सुद्धा स्थापन केली आणि गुळाची बाजारपेठ असो, कापडाची बाजारपेठ असो, आणि सहकार चळवळीचा पाया सुद्धा शाहू महाराजांनी घातला. म्हणजे हे पुरोगामी पण होतं. परंतु पुरोगामी चळवळीतले म्हणून घेणारे लोक खऱ्या अर्थाने आता प्रतिगामी झालेत का सनातन झालेत असं म्हणावं वाटतं. कारण ते फक्त शाहू फुले आंबेडकर नावाचा जप करतात. त्यांच्या जीवनातल्या ज्या चित्तथरारक कथा आहेत किंवा बोधप्रद कथा आहेत त्याच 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 सांगत राहतात. पण स्वतः मात्र त्या विचारांमध्ये भर घालावी, समाजामध्ये त्या विचारांवर लोकांना चालवण्याला प्रवृत्त करावं, हा जो भाग असतो पुरोगामी असण्यातला हा त्यांच्यामध्ये नाही. त्यामुळे 1956 साली बाबासाहेब आंबेडकर गेले. यांचे विचार 1956 पर्यंतच असतात बरं का. नंतर जागतिकरण आलं, संगणक युग आलं, दूरचित्रवाहिन्यांचं युग आलं, यांनी कोणताही नवीन सिद्धांत या काळासाठी, आर्थिक सिद्धांत असो, वैचारिक सिद्धांत असो, तत्वज्ञानातला सिद्धांत असो किंवा सामाजिक सिद्धांत असो, अजूनही जाती अंत जाती अंत यांना ते जमलेलं नाही. कारण प्रत्येक पुरोगामी विचारवंत सुद्धा जाती जपतो, आपापल्या जातीतच अडकलेला असतो. मग हा कसला पुरोगामी? या पुरोगामी शब्द हा जो वापरला जातो, ज्या लोकांनी वापरला या लोकांनी पुरोगामी शब्द बदनाम करून टाकला. जसं सनातन शब्दात झालं, सनातन शब्दाचा अर्थ फक्त पुरातन एवढाच अर्थ होता, परंतु आहे तसंच्या तसंच राहिलं पाहिजे असा हट्ट धरणारे प्रतिगामी किंवा सनातनी आपण म्हणतो, तसे हे जे पुरोगामी आहे हे सनातनीच झालेत. कारण यांचं ते मागे बघतात, फक्त पुढे बघत नाहीयेत. पुढे बघून जो चालतो, नवीन दिशा घेतो, नवीन ध्येय देतो, नवीन विचार देतो, त्याला आपण पुरोगामी म्हणत असतो. तर पुरोगामी आज महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्र पुरोगामी आहे असं म्हटलं जायचं, ते शाहू फुले आंबेडकर होते तोपर्यंत ते सत्यही होतं. परंतु आज महाराष्ट्र पुरोगामी आहे का? त्याचं उत्तर आहे नाही. तर पुरोगामी म्हणणाऱ्या लोकांनाच खूप बदलावं लागेल. त्याशिवाय हे सनातनी लोकांना किंवा वैदिक लोकांना हे कधी त्यांच्या सांस्कृतिक आक्रमणावर उत्तर शोधू शकत नाही, त्याला तोंड देऊ शकत नाही. तर हे वास्तव आहे.
हेच जाणून घ्यायचं होतं. सनातन आणि पुरोगामी हे शब्द वारंवार आपल्या दैनंदिन जीवनात येतात, तर याचा नेमका अर्थ जाणून घ्यायचा होता. व्यवस्थितपणे सर स्पष्टीकरण दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.